हम शोर नहीं करते, सीधा शिकार करते हैं, अशा अनेक दमदार डायलॉगसह छावाने बॉक्स ऑफिसवर अक्षरशः धुमाकूळ घातलाय. छावाचं हे कमाईचं तुफान शमतच नाहीये. रेकॉर्ड्सवर रेकॉर्ड्स करणाऱ्या चित्रपटाने हिंदी बॉक्स ऑफिसवर आणखी एक रेकॉर्ड केलाय. छावाने पाचशे कोटींचा मॅजिकल आकडा पार केलाय आणि आता त्याची घौडदौड सहाशे कोटींकडे चालली आहे. पाचशे कोटींचा पराक्रम करणारा Chhaava हा आठवा चित्रपट ठरलाय. पण यासोबतच छावाने आणखी काही रेकॉर्ड केलेत. ते धमाकेदार रेकॉर्ड्स कोणते आहेत जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. तर छत्रपती संभाजी महाराजांच्या आयुष्यावर आधारित असलेल्या लक्ष्मण उतेकर दिग्दर्शित छावाला जगभरातून प्रेम मिळतंय. छावाने हिंदी बॉक्स ऑफिसवर पाचशे कोटींची कमाई केली. यापूर्वी Baahubali two, Pathaan, Jawan, Animal, Gadar two, Stree two, Pushpa two या चित्रपटांना हा आकडा पार करता आला होता. त्यातच बाहुबली आणि पुष्पा हे दोन्ही तेलुगू डब मूव्ही होते, त्यामुळे ऑल टाइम ब्लॉकबस्टर ठरत Chhaava आता या आयकॉनिक पंक्तीत जाऊन बसलाय. छावाने आतापर्यंत वर्ल्ड वाईड सातशे कोटींपेक्षा जास्तची कमाई केली. त्यातच हेवी डिमांडमुळे सात मार्चला Chhaava तेलुगूमध्ये सुद्धा रिलीज करण्यात आला. त्यामुळे छावाच्या कमाईचा आकडा आणखी वाढणार एवढं मात्र नक्की आहे. आता रेकॉर्ड्सच्या बाबतीत बोलायचं झालं तर Vicky Kaushal च्या एकाही मूव्हीने आजपर्यंत फर्स्ट डे कलेक्शनच्या बाबतीत दहा कोटी सुद्धा कमावले नव्हते. मात्र छावाने पहिल्याच दिवशी तेहतीस पूर्णांक दहा कोटींची कमाई केली होती. यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे शनिवारी एकोणचाळीस पूर्णांक तीस कोटी आणि रविवारी एकोणपन्नास पूर्णांक तीन कोटींची कमाई करत आठवड्याभरातच शंभर कोटींचा पल्ला गाठला होता. दुसरीकडे Rashmika Mandana ने आपली ब्लॉकबस्टर कामगिरी सुरूच ठेवली आहे. रश्मिका ही भारतातली एकमेव अभिनेत्री ठरली आहे जिच्या नावावर पाचशे कोटी कमावणारे तीन चित्रपट आहेत. एक म्हणजे ॲनिमल, दुसरा म्हणजे पुष्पा टू आणि तिसरा Chhaava. डिरेक्टर लक्ष्मण उतेकर यांच्याबाबत सांगायचं झालं तर त्यांनी आतापर्यंत चार बॉलिवूड चित्रपट बनवलेत. लुका छुपी, मिमी, जरा हटके जरा बचके आणि Chhaava हे चारही चित्रपट सुपरहिट ठरले. त्यामुळे लक्ष्मण उतेकर हे इंडस्ट्रीत एक ब्रँड म्हणून समोर आले. महत्वाचं म्हणजे पुष्पा टू आणि Chhaava एकाच दिवशी म्हणजे सहा डिसेंबर दोन हजार चोवीस ला रिलीज होणार होते. मात्र दोन्ही चित्रपटांच्या निर्मात्यांनी उत्तम निर्णय घेत क्लॅश करणं टाळलं आणि त्यामुळे दोघांच्या पारड्यात भरघोस कमाईसोबत अनेक रेकॉर्ड सुद्धा पडले. दुसरीकडे दुसऱ्या वीकेंडमध्ये सर्वाधिक म्हणजे तब्बल एकशे ऐंशी पूर्णांक पंचवीस कोटींची कमाई करणारा Chhaava हा पहिलाच बॉलिवूड चित्रपट ठरलाय. हा रेकॉर्ड मोडून पुन्हा थर्ड वीकेंडमध्ये Chhaava स्टॉप ठरलाय. आजपर्यंत सर्वात जास्त कमाई करणाऱ्या भारतीय सिनेमांच्या टॉप ट्वेंटी मध्ये आता Chhaava येऊन धडकलाय. आता संपूर्ण मार्च महिना छावाला कोणताही कॉम्पिटिटर नाहीये, त्यामुळे हे आकडे अजून वाढतील हे दिसून येत आहे. एकंदरीतच दमदार व्हिज्युअल्स, भव्य दिव्य सेट्स, जबरदस्त कास्टिंग आणि ऍक्टिंग या सर्वांमुळे छावाने प्रेक्षकांचं प्रेम मिळवलंय. आता Chhaava सहाशे कोटी कमवतो का याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. मनोरंजन विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.